स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तो सगळ्यांना आधी शुभ सकाळ. तो आम्ही आज आता आमच्या गावचा आठवडी बाजार असतो शुक्रवार असल्यामुळे, तो त्यासाठी आम्ही चाललो आहे. आरोही चालले, त्यानंतर हे दोघे फंटार इथेच राहणार आहेत घरामध्येच दोघं, कारण एकीला टेन्शन आहे रिझल्टचं रितिकाला.
जेवण करायला.
तर आपल्या ताई आहे, त्या ताईला काहीतरी सुकी मच्छी आणि ते सगळं बघायचं म्हणून जातोय. आणि इकडे दादा आहे बघा, हे बघा अनुश्री बघा कुठे वरती बसले आहे. तो चला आता आपण निघूया, रिक्षा पण बोलवलेली आहे.
चला वर.
तो चला मग निघूया. रिक्षा आलेली, आम्ही निघालेलो आहे. रितिका, रिझल्ट आहे ना तुझा? तू कशावर बघणार? सांगणार कोण की की हे करणार?
फोन करून सांगेन.
फोन करून नाही, तू कशावर बघणार आहेस?
फोनमध्येच.
अच्छा, ऑनलाईन रिझल्ट आहे. Okay okay. तो समोर बघू शकता सगळं हिरवगार मस्तपैकी आहे इथे. ते तुम्ही चौतारा बघता ना, तिकडे आमची पालखी बसते, खेळवली जाते तिकडे, तिथून मग प्रत्येकाच्या घरात जाते. तो आपण येऊ लवकरच पालखीला पण, तो पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल.
आहेत जास्वंद बघा.
कुठे व्हाईटवाली जास्वंद आहे इथे.
पेरू पण आहेत बघा झाडाला.
कुठे आहे? हा, पेरू लागले बघा. आपली रिक्षा आली काय? घराचे कामं चालले आहेत लोकांचे अजून. हे बघा रिक्षा आली आपली फायनली. त्या रिक्षाने आपण जाणार खंडाळ्यापर्यंत.
मोरया.
मोरया, चला निघूया.
मला नका दाखवा, मला नका दाखवा.
हे बघा दोन वांदर बघा, आमचे दोन वांदर.
हे बघा दोन वांदे.
बाय.
ते मस्त बघ पावसात.
खंडाळ्याच्या इथे आणि तुम्हाला दाखवतो, थांबा. गंमत छत्री. आणि हे बघा पावसाची सुरुवात झालेली. हे बघा,
छत्री म्हटलं अरे असं.
कारण आमच्या इथे ऊन होतं आणि इकडे पाऊस आला. बघ प्रॉब्लेम तो झालाय. आता थांबतो थोडा वेट करून, मग आम्ही जातो बाजारामध्ये. पाऊस पडतोय आणि इथे आम्ही आलो हॉटेल विसावामध्ये. आणि हे बघा, तो आम्ही इकडे मेन घेतो आम्ही मिसळ पाव. सो आम्ही आता ऑर्डर करतोय, पण पाऊस पण मस्त पडतोय. रेट बघा इकडे भरपूर जुनं आहे, लहानपणापासून आम्ही इकडे येतो. तर ती मिसळपाव मागूया, कशी आहे बघूया. काय आला, काय पाहिजे मित्रांनो? फायनली आम्ही मिसळ मागवलेलं, मिसळपाव. हे बघा, आणि जेम्स. हे बघा कसं आहे. हा चांगले आहे. लास्ट टाइम एवढी, हा यावेळी मस्त आहे ना, मस्त आहे ना. भरपूर वर्षांनी खातोय. आवडली काय रे साहेबा? खाण्यात दंग आहे तो. तो आम्ही मिसळ खाऊन घेतो, मिसळ खाऊन घेतो आणि मग तुमच्याशी बोलतो नंतर मग.
घरी करायचा प्लॅन केलाय.
बाय बाय. आता नंतर आम्ही जातो आठवडी बाजारमध्ये, तो पण तुम्हाला एक्सप्लोअर करतो नंतर.
बघा तर्री बघा कशी भरभरून भेटते. मुंबईच्या ठिकाणी आपल्याला विकत घ्यावी लागते, एक्स्ट्रा वाटी घ्यावी लागते. बघा असा एक मग भेटतो आपल्याला. तो मित्रांनो फायनली आम्ही चाललो आठवडी बाजारमध्ये. हो, पाणी भरलं, पाऊस मोठा भरपूर होता. तो इथून बाजार स्टार्ट होतोय. इकडे अनुश्री आपली पाण्यातून जाते. चल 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 लवकर चल लवकर चला पाण्यात. ए मस्त ले. खाली बघ, खाली हंबाची हे शी आहे, हंबाची शी आहे.
या वटपौर्णिमा साहित्य घ्या, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
बघा वटपौर्णिमेचं साहित्य इकडे 10 रुपये. आणि इथे आहे मंगळसूत्र बघा वेगवेगळे.
काळीमणी आहेत वहिनीला फक्त आटीफणी लागेल,
बहिणीला फोन कर ना.
आटीफणीच लागेल फक्त एकच.
हां
तर मी दोन आणल्या ना ताईंना आणि मला एक द्या.
हां, मग ते घेऊन चल ना.
10 रुपये सुट्टे.
वटपौर्णिमेसाठी भेटलेले आपल्याला इथे स्टार्टिंगला पहिला स्टॉल आहे बघा छोटे इथे.
मला बोलतात
कसे आहे ते?
हे 50 आहे, इकडे 100 आहे.
50 आणि 100 रुपये बघा. कानातले पण आहेत. त्यानंतर तिकडे खाऊ आहे. हे बघ खाऊ बघ, बटर आहे, खारी आहे, टोस्ट खटर खारी फरसान. तायडे थांब जरा. हे बघा घेते काय ब्लॉग में आएंगे आप लोग.
आप लोग व्लॉग में दिखेंगे.
कसं आहे हे? कसं आहे पॅकेट? हे पॅकेट कसं आहे? 30 रुपये. और सब कुठलं पण घ्या 30 रुपये. ओके. फरसान पण आहे.
फुल आताचे
हे कसं आहे फरसान? कसं आहे? 80 रुपये फरसान. ते मी इकडे पण घेऊन बसले आपला वटपौर्णिमेसाठी. आणि इकडे फण्या आणि आहे सगळं.
आणले ना.
हो फण्या बांगड्या.
हो हो.
हे बघ, हे बघ, हे बघ कडे पण आहेत. हे कसे कडे कसे आहेत?
50 द्या, 50.
50.
हो.
तुमच्या तुम्हाला
फणी पण आहेत. हे बघ, हे मस्त आहे बघ, मणीचे आहे बघ.
केसात लावायला घ्यावी आंबा
त्याला आंबट ना काय काय 50 द्या, 50.
हे कसे आहेत? हे कसे आहेत? कुठलं पण काही पण 50 आहे. काही पण घ्या 50.
हिच्या छोटीच्या मापाचाच आहे का?
कुठले बायचे?
ती 3 वर्षाची आहे.
हा बायच्या
मग हा एक लावून बघ, एक 12. आपल्या जायचं आहे परत इथे.
बोलवलंय का?
हो, आईचा आधार कार्ड घेऊन मी हे काय बाबांचा आता मृत्यू
हा
नाही होणार.
दाखला आहे ना.
हा जाऊया.
हा हा, म्हटलं येतो आम्ही, चालेल या म्हटलं. फोन केला नव्हता आता.
त्यातलं एक दाखव ना.
हा
हे फुलांचं कितीला आहे?
50.
ट्रॅक्स आहेत, लहान मुलांचे टी शर्ट बनियन ते सगळं आहे बघा इथे. या बाजूला बिड्याचे तवे आहेत इकडे.
कावील कशी आहे
दा कावीळ कशी आहे?
दादा? कावील कशी आहे?
450 कावीळ. मग ही 550 आहे, ही 550 आहे.
ही मोठीच.
मोठी 550, ही 450. हे अप्पमचे आहे ना, हे अप्पमसाठी आहे. कढई पण आहे, हे बघ कढई पण आहे.
हे सांगा ना बरोबर कितीला देणार पाहिजे?
ठीक ठीक.
पॅन पण आहे ना, पॅन आणि कढई.
खाजेरी असतं अमोल घ्यायचं.
हा
घेते घेते साहेब.
कढई कशी आणि आहे? 550.
मोठी.
अच्छा, ही 550. ही कितीला? 450. ओके. आणि ही वाले 350ला. ओके, 350ला आहे सगळं. बाबा बघतात ते, बघून नाही कसं काय ते.
काय बोलताय? 350 विचारत आहे, बरोबर आहे.
इकडे भाज्या आहेत, हे काकडे आहेत ना छोटे छोटे. हो, इकडे पण भाजी आहे बघ. रताळं आहेत, हे बघा, रताळू पण आहेत.
आज गर्दी आहे.
दुसरं काय अद्रक आहे. हा, आज टॅमॅटो आहेत, टॅमॅटो एकदम गलपटलेले आहेत. हे बघ, इकडे पण आहेत. त्यानंतर बघ इकडे फणी आणि ते सगळं आहे. काय पाहिजे? त्यानंतर इकडे साबण आहेत, हे बघा, जे आपल्याला रेग्युलर लागतं ते आहे बघा. ते लेडीजसाठी पिना, ए,
दादा पुढे जावा, दादा पुढे जावा.
इकडे पिना आणि ते सगळं आहे. इकडे आईस्क्रीम आहे आणि आपला मेन तो तिकडे बाजार जिथे जो आपला मच्छीचा आहे आणि इकडे लसूण आणि ते सगळं आहे. तो तर आता जाऊ. इथे सुका मच्छीचा आहे बघा, फिश मार्केट आहे.
560 आहे किलो, 650 किलो, 600.
500, 550, 600. हे बघा जवळा
तुला दादा 320 आहे किलो, 360 आहे, 440.
320, 360 आणि 400, 440.
40 40 कडवंची.
बोंबील पण आहे. आणि बोंबील कसे?
600 आहे, 560.
600 आणि 560 बोंबील आहे. बघा, हात लावून बघ, माहिती चांगले आहे तरी बडे.
छोटे मोठे वगैरे असतील ना.
वाकटी पण आहे. ही कुठली आहे?
ती पण ही सगळी वाटतीच प्रकार आहे.
सगळी वाकटी आहे, वाकटी आहे सगळी वाकटी.
ही पण वागतीच आहे.
बारीक तेंडली आहे, मोठी आहे ती.
पोटामध्ये ना किडे येतात.
हा, इथे पण आहे तो. बघ कुठलं पाहिजे तुला.
ती सुकलेली येते.
हे चांगलं आहे.
हो, एक नंबर बोंबील आहे ते, पांढरे चांगले आहे तुम्ही.
आता बघा दुसऱ्या
600 आहे, 560 आहे.
600 आणि 560 आहे. चांगले ते पाहिजे असेल तर.
600 कुठली आहे?
मोठी नाही, ह्याच्यात असे किडे होतात. ही बारीकच चांगली बघ.
हम्म.
ही मोठी, ह्याच्यात किडे असतात पोटात कधी कधी.
ह्याच्यात किडे असतात, हिच्यात नसतात.
हा, मोठामध्ये हे ना, ही बरी आहे बघ, एवढी बारीक पाहिजे. आपली मच्छी घेतलेली आपण.
जवला पण घ्यायचंय का
कोणाला?
दुपारचं? दुपारचं औषध द्यायचे.
चला आता पुढे जाऊया. हो, हे लसूण बघते मॅडम, कशी दिले लसूण? हे किती?
ये
150 रुपये. ओके. आपलं खाऊ आहे सेम फरसाण आणि सगळं कुरमुरे सगळं. आणि इकडे अनुश्री बघा, गावाला आल्यावर काय मजा करते बघा. इकडे खायची पानं आहे तिथे. काय आहे? कडधान्य आहे ते. काय नको आहे ना, कडधान्य आहे बघा.
काय नको.
मार्केट, कडधान्याचं मार्केट बघू शकतो. तेल आहे, कडधान्य. इकडे भाजी आहे, कॉर्न पण आहे. इकडे चप्पल घ्यायचं आहे. चप्पल कोणाला? हा, कुठली घेते मग?
ह्यातली का ना? हे बघ, ब्ल्यू वाली बघ, ब्ल्यू आणि व्हाईट आहे ती.
3 तुला सोनं आहे. नका एवढं पाहिजे हो.
बघितला? हे कोणती पण चप्पल 100 रुपये. अरे वा, सेल लावलाय बघा, सेल आहे. कोणती चप्पल घ्या 100 रुपये इथे. हे बघा, पूर्ण स्टॉक आहे पूर्ण. म्हणून मग काका बोलले 3 तोळा सोनं लावलंय बोलले. <laughs> असं झालं तर बघायला नको मग, ह्याला हिला बघायला नको मग. हो. कांदे बटाटे भाजी इथे पण आहे.
कसं आहे?
500ला 5, भरपूर मस्त.
5 100ला एक आहे.
इथे बघा दिवा पण आहे, पहिला तो दिवा बघ. हे असं भेटत नाही हे पहिल्याची. मच्छर अगरबत्ती आहे इकडे पण आहे बघा लेडीजसाठी. वेगवेगळे. आणि हा गावठी कात आहे बघा, कत्ता बोलतो ना आपण तो बघा इथे आहे, इथे पण आहे बघा. तर इकडे लेमन आहेत, त्यांना माहिती आहे. तिथे मक्का बुट्टा, इकडे कांदे आणि बटाटे आहेत. कांदे बघ कसे आहे मॅडम, बटाटे इथे बटाटे बरे आहेत. 100ला 3 किलो, 100ला 4 किलो कांदे.
बस तुला काय जमेल तर.
घेऊ किलो इथे मारूया आपण तिला, मारूया आपण. हा हे बघा इकडे, हे बघा, ए हिरवा करतो का गवत? ए पाणी बघ इथे, पाणी येते इथे. हे बघ, हे बघ हिरवागार आहे बघ वरती.
जाऊ दे दोन्ही.
गाव आहे गाव. ए हम्मा आहे हम्मा, ते आपण हम्मा बघूया आपण. हाय कर तिला, बाय कर. ते लोक हम्मा मम्मम खातात ना, बाय कर त्यांना, बाय हम्मा. हे बघ ते पूर्ण भाजी मार्केट आहे. म्हणजे ते समोर ओला मच्छीचा मार्केट आहे, तिथे पण जाऊया आपण.
अशी जपून जाता.
कोणी खाल्ला?
आतू.
आतूने. आतूनेचा आईस्क्रीम संपलं म्हणती रडते. तो आपण आता आतूला पण ओरडूया, ठीक आहे. आले आहे तिकडे 10-10 रुपये पॅकेट भेटते.
सामने.
इथे पण एक कांदे बटाटे, ते पण कांदे बटाटे आहेत. आणि इकडे लसूण आहे आणि इकडे बघा मसाला आहे, खडे मसाले आहेत. 100ला 4 वाटे. हे बघा
मी आधी जपून जाता.
100ला 4 वाटे. हा 100ला वाटा आहे.
ए
अच्छा, हे आणि 100ला 4 वाटे. ओके, तिला 3 वाटे भेटलेले तिथे. हे बघा थोडा लावून पण दिलेला आहे त्यांनी. हे बघा बघा किती लागलं ह्याला.
माव पाणी.
हे बघ, इथे बावडी बघा पूर्ण भरलेली आहे. इथे पाणी बघतो आपण ना.
माव पाणी.
हे बघ पाणी बघा, पाऊस एवढा भरपूर पडला ना, इथे पाणी लागलंय बघा, पाणी आलंय पूर्ण.
आता त्याची आजी वाटते ना. ए ए बाबा, बाबा, आता ते वाटते ना. मला चप्पल वाटते.
ते पण आहे बघा इथे. बघा ओल्या मच्छी करली आहे.
हलवा 500ला एक.
हलवा करली ही सुरमई,
500ला एक. सुरमई माहिती नाही. सुरमई कशी आहे?
सुरमई पण 500ला.
500ला.
मुंबईचा रेट आहे.
नाही हो, आता नाही होय रविवार.
मुंबईचाच रेट आहे. शिंपली पण आहे, बांगडे पण आहे.
बांगडे आहे, सौंदडे आहेत, लेप आहे, पापलेट आहे.
कसे आहेत बांगडे? कसे आहे?
बांगडे 100चे 4 आहेत.
म्हणजे 5.
हा पण 100 रुपये. हा कधी आवडेल?
भरपूर आहे, संडेला येऊन घ्यायला पाहिजे. इकडे पण आहे, हे बघा.
ए बाबा, मला चप्पल व्हायचे.
ही कुठली आहे ही मोठी मच्छी?
काय? चांद मासा आहे.
तान मस्त. ओके.
हा गोबरा आहे, हे चेवना आहे, तो कोळीचा आहे.
गोपरा. अरे वा, मस्त.
मामा उपाशी नव्हते.
हे करली आहे बघ, करली. मावशी करली कशी दिली? 100. इथे हम्मा आहे आमची. चला ये चल.
मामा, मामाची बच्चा तुझी बच्चा आम्हाच्या
आता आपण बाहेर निघूया मार्केटमधून. हां अम्माला तो काय तुझा आज उपास आहे? मग तुला नको मच्छी?
आमाची आम्हाची बच्चाची मला.
तुला मच्छी नको आहे? हां, मच्छी येते अम्माच्या वरती. हो, आता नंतर अम्मा मारायला नाही. फायनली आम्ही आता आलेलो आहे घरी. हे चालतोय आता घरी जातोय आम्ही. तो तुम्ही बघितला असेल आपला आठवडी बाजार कसा होता तो. आणि आजूबाजूला मस्त परिसर आहे बघा, एकदम हिरवगार झालेला आहे. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मेन म्हणजे कमेंट करायला विसरू नका. So take care, bye bye आणि स्वतःची काळजी घ्या.